चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. शिक्षणाचं भगवीकरण बंद करा, बंद करा, बंद करा. इन्स्टिट्यूशनल मर्डर बंद करा, बंद करा, बंद करा. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. केंद्र सरकार मुर्दाबाद. आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. आर एस एस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एबीव्हीपी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जातीवादी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. We want justice. We want justice. We want justice. We want justice.
Smriti Irani मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
स्मृती इराणी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शहीद डॉक्टर रोहित वेमुला अमर रहे, शहीद डॉक्टर रोहित वेमुला अमर रहे, शहीद डॉक्टर पायल तडवी अमर रहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रोहित वेमुलाची मारेकरी स्मृती इराणी मुर्दाबाद, रोहित वेमुलाची मारेकरी स्मृती इराणी मुर्दाबाद, रोहित हम रोहित हम शर्मिंदा है. रोहित वेमुलाची मारेकरी स्मृती इराणी मुर्दाबाद.
शिक्षणामध्ये धर्मवाद चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. शिक्षणामध्ये धर्मवाद चालणार नाही, चालणार नाही, चालणार नाही. नोकऱ्यांची केंद्रीय पद्धतीने भरती झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. प्राध्यापकांची पदं केंद्रीय भरत पद्धतीने भरली गेलीच पाहिजे. दलित विद्यार्थ्यांचा इन्स्टिट्यूशनल मर्डर करणाऱ्या भाजप सरकार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. We want justice. We want justice.
Rohit हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. रोहित हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. रोहित हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है. धर्मांध भाजप सरकार मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिक्षण खाते मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिक्षणामध्ये धर्मवाद चालणार नाही, चालणार नाही. हल्ला बोल, बोल दलित, हल्ला बोल. जातीवाद पे हल्ला बोल, जातीवाद पे हल्ला बोल. धर्म पे हल्ला बोल, भ्रष्टाचार पे हल्ला बोल, धर्मवाद पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे कलम लेके हल्ला बोल, पुस्तक लेके हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल, डंडा लेके हल्ला बोल, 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 हल्ला.
बाबासाहेब आंबेडकरांचा रोहित वेमुला अमर रहे, रोहित वेमुला अमर रहे, रोहित को जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर रोहित वेमुला को जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर रोहित वेमुला अमर रहे, अमर रहे, अमर रहे. डॉक्टर रोहित वेमुला को क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम.
आंबेडकरांचा.
संघ के दलालों को, जूते मारो सालों को, और भाजप के दलालों को जूते मारो सालों को. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. स्मृती इराणी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मोहन भागवत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. स्मृती इराणी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एबीव्हीपी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एबी
जानेवारी दोन हजार सतरा जानेवारी दोन हजार सोळा रोजी हैदराबाद केंद्रीय विद्यापीठाचा एक संशोधक विद्यार्थी जो आंबेडकरी विचारधारेचा होता, त्याला या तत्कालीन मनुस्मृती मंत्री स्मृती इराणी यांनी हॉस्टेलमधून बाहेर काढलं, वेळोवेळी त्याचा पदोपदी अपमान केला आणि हे केवळ आणि केवळ तो आंबेडकरवादी विचारधारेचा असल्या कारणानं त्याच्यावरती हा अन्याय अत्याचार करण्यात आला, त्याची शिष्यवृत्ती थांबवण्यात आली. अशा पद्धतीचा अत्याचार आज घडीला देशभरातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये सुरू आहे. देशभरातली सगळी विद्यापीठं आर एस एस आणि संघ भाजपने ताब्यात घेतलेली आहेत आणि म्हणूनच आज रोहित वेमुलाच्या आठव्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही या ठिकाणी या केंद्र शासनाच्या शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही भगवीकरण यांनी चालवलेलं आहे त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये करत आहोत. आणि आमची शासनाला इशारा आहे की आपण शिक्षण क्षेत्रामध्ये जातीवाद करू नये, दलित विद्यार्थ्यांना शिकू द्या, त्यांना त्यांचं भविष्य बनू द्या. जर अशा पद्धतीने जर शासन दलित विद्यार्थ्यांच्या संस्थात्मक खून करत असतील, रोहित वेमुलानंतर पायल तडवी असेल, इंद्र मेघवाल असेल, दर्शन सोळंकी असेल, अशा अनेक विद्यार्थ्यांच्या संस्थात्मक हत्या करण्यामागे या भाजप सरकार कारणीभूत आहे आणि या भाजप सरकारचा आम्ही धिक्कार करतो. आणि जर अशा पद्धतीने जर भाजप सरकार दलित विद्यार्थ्यांचं शिक्षण थांबवण्याचा प्रयत्न करत असेल, आजही Maharashtra मध्ये अनेक मराठी शाळा बंद पाडल्या जात आहेत, अनेक विद्यापीठांमध्ये जातीवाद केला जातोय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद ही धर्मांध संघटना, दहशतवादी संघटना विद्यार्थ्यांना आत्महत्या करण्यास भाग पडत आहे. आज शिक्षण क्षेत्रामध्ये, उच्च शिक्षणामध्ये प्रचंड जातीवाद बोकाळलेला आहे आणि हा जातीवाद तात्काळ थांबवावा, नाहीतर विद्यार्थी रस्त्यावरती उतरून या मंत्र्यांच्या विरोधात आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदी सरकारला आमचं सांगणं आहे की अच्छे दिन हे तुमचे अच्छे दिन आहेत का, की आजही दलित विद्यार्थ्यांना च्या सवलतीसाठी त्यांना आत्महत्येचा मार्ग पत्करावा लागतो. तात्काळ सरकारने हे धोरण बंद केलं पाहिजे, नाहीतर येत्या निवडणुकांमध्ये विद्यार्थी यांना रस्त्यावर उतरून मारल्याशिवाय राहणार नाही.